कमेंट बॉक्समध्ये रेहाना मॅडमनी नमस्कार केलेला आहे, त्यांनाही नमस्कार. एक पाच मिनिटामध्ये आपण सुरुवात करूया. लाईट गेल्यामुळं आपली थोडीशी अडचण झाली होती. आता परत लाईट आलेली आहे आणि आपण उर्वरित जी गोष्टी आहे, माहिती आहे, ते आपण माहिती घेऊया. थोड्याच वेळामध्ये आपण पीसी सुरू होईपर्यंत हां, माझा आवाज येत असेल ऐकू तर च्या ह्याच्यात कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता तुम्ही. हां, तर या अभियानाअंतर्गत बचत गट करण्यासाठी जे काही लाभार्थी आहेत, कोणाचे बचत गट असले पाहिजेत? कारण आपण पाहतो की आता बचत गट आहेत, परंतु आपल्याला माहिती असलं पाहिजे. मग गट करायचे तर कोणत्या महिलांचे गट करायचे? तर हे एक परिपत्रक शासनाने काढलं होतं आणि म्हणजे शासन निर्णयच आहे, दोन ऑगस्ट दोन हजार सोळाचा तो शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की
हम्म. हम्म.
सामाजिक, आर्थिक व जातनिहाय सर्वेक्षण राज्यात दोन वर्षापूर्वी दारिद्र्य ठरवण्यासाठी कुटुंबाचे उत्पन्न, परत एकदा मी हां सुरुवात झाली, ठीक आहे ठीक आहे, सुरुवात झाली आमची. तुमच्याकडे नेटवर्क जरी आलं नसेल तर आमची पण लाईट गेली होती आता थोड्या वेळासाठी, सुरुवात झाली आता आमची.
हा. ते ना तरी कार्यक्रम चांगला केला.
तर दोन ऑगस्ट दोन हजार सोळाचा निकष विचारात घेतलेले आहेत. सामाजिक, आर्थिक व जातनिहाय सर्वेक्षण राज्यात दोनच वर्षापूर्वी करण्यात आले, म्हणजे जवळजवळ दोन हजार चौदाला, म्हणजे जवळजवळ दहा वर्षापूर्वी करण्यात आले.
आता त्यांच्याकडे पैसे
राज्यातील सर्व पस्तीस जिल्ह्यामधून प्रारूप याद्या हरकती सूचनांसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. सदर सर्वेक्षणामध्ये दारिद्र्य ठरवण्याकरिता कुटुंबाचे उत्पन्न किती आहे हे न विचारता कुटुंबाचे घर, निवासस्थान, त्यात असलेल्या सुखसुविधा, यांच्याकडे असलेली मत्ता, संपत्ती इत्यादी निकष विचारात घेतलेले आहेत. आणि त्यानुसार राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाचा लाभ प्रत्येक स्रोत स्रोत मर्यादित असलेल्या, जे उत्पन्न मर्यादित असलेल्या जास्तीत जास्त नागरिकांना होण्यासाठी लाभार्थ्यांची संज्ञा व्यापक करण्यात येत असून खालील नमूद केलेल्या वर्गातील प्रवर्गांचा नागरिकांचा समावेश शहरी संज्ञेमध्ये करण्यात आलेला आहे, परिभाषित करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये हे जे लाभार्थी आहेत त्यावरचे बेघर, भिकारी, दुसरं आहे की घर कामगार करणारे सर्व, तिसरं आहे रस्त्यावरचा विक्रेता म्हणजे फेरीवाले सर्व, चर्मकार आहेत, रस्त्यावर काम करून अन्य सेवा पुरवणारे आहेत, बांधकाम कामगार आहेत, नळ कारागीर आहेत, गवंडी आहेत, मजूर आहेत, रंगारी आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, हमाल आहेत आणि अन्य माथाडी कामगार आहेत. त्याच्याबरोबर या दोन ऑगस्ट दोन हजार सोळाच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलं आहे की सफाई कामगार आहे, स्वच्छता कामगार आहे, माळी काम करणारे आहेत, गृहउद्योग करणारे कामगार आहेत, कलाकार आहेत, हस्तव्यवसाय करणारे कामगार आहेत, शिंपी आहेत, वाहतूक कामगार आहेत, चालक, वाहक, चालकाचा वाहकाचा मदतनीस असे आहेत, गाडीवान आहे, रिक्षा चालक आहेत.
तो पण बोलताय तर त्यांनी बोललंच
अशा जवळजवळ सात प्रवर्गामध्ये सात पंधरा ते वीस अशा व्यवसाय करणाऱ्या घटकांचा याच्यामध्ये आहे समावेश आहे. तर असे सगळे हे लाभार्थी आहेत, यांचे बचत गट असले पाहिजेत. तर ही माहिती मी परत पुन्हा आपल्या ग्रुपमध्ये पण टाकू शकतो, तर आपण ती पुन्हा पाहू शकता. आपली पी पी टीमधले एक दोन तीन गोष्टी सांगायच्या राहिलेल्या आहेत.
आलं का ते?
लाईट आली ती पी पी टी मी आपल्याला सुरू करून देऊ शकतो.
मग ते जे आलं ते पोहोचवते लेटर मध्ये करून घ्या.
काय होतं
बी एम बी एम ऑफिसला जायचं आयुक्तालय.
पण होतं त्यांनी सगळ्यांना बोलवले म्हणजे आलं हे. लेटर आलं असेल ना सिडकोकडनं.
हे याच्यात मिळालं कर्ज माफ होत नाही. नाही,
हा मग ते जरूर. हा मग ते घ्या आणि मग करा मग ते
हे किती तुम्हाला पंचवीस हजार भेटलं असेल,
पन्नास
हम्म. फोन केला काय नाही
बघा झालं तर साहेबांना वाढ
होतच नाही. हे स्कीमच तशी आहे.
कारण आरडाओरडा करायची नाही कोणाला
याच्यातले जशाच तसे राहतो. तुमचा हप्ता एक बी हप्ता चुकला राहिला तुमचा तर ते तुमचं पुढचं सिबिल खराब होतं आणि सगळं बंद होतं तुमचं.
हां,
हे कर्ज याला तुम्हाला व्याजाची सबसिडी आहे, त्याच्यात
सगळं. नाही नाही, त्याला सांगायचं देवाचं नाव जास्तीत जास्त करायचं
कर्ज माफ नाही होत, व्याजात सूट दिलेली आहे ना,
सगळं होतं ना.
व्याजात सूट दिलेली आहे तुम्हाला, कर्ज ते माफ होत नाही.
कोणाकडे ते त्यांचं बघितलं ना?
हा मी सांगितलं त्यांना,
ओके.
पूर्ण देशभरात आहे ती योजना, का आपल्या नुसत्या महाराष्ट्रातच नाही.
काहीच होणार नाही. हो, पण असं झालंय, दुकान जाळलेलं आहे, जळलेलं आहे. माझं स्टॉल नाही, सहा स्टॉल.
ते तुम्ही त्याचं जे क्लेम केलंय ना, इन्शुरन्स काढला असेल ना,
हो, इन्शुरन्स पोलीस एन ओ सी.
हा मग तेच त्या इन्शुरन्सलाच तुम्ही ते क्लेम करा सगळं. त्या इथे काही आपल्याकडे ते होत नाही त्याचं.
नाही, पॉलिसी नाही.
बँकेला हे सगळं कळवा, आपल्याकडून काय होत नाही ते बँकेला त्याच्याकडे हे असतो.
बँकेत तुमचं पत्र पाहिजे ना मग बँकेला, आपल्याकडून लोन घेतले म्हणून.
हे पत्र देऊन टाका तिथं आवक जावक नंतर आपण करू त्याच्यावर काय करायचं. ह्याची हे सगळं द्या, ह्याचे झेरॉक्स करून पोहोचवा इथे मागच्या बाजूला.
मला ओळखलं का मॅडम? अश्विन.
काय माहिती आहे.
आणि तुम्हाला म्हणून कोणी घरात केलं नाही. सरांनी तर सांगितलं मला की मार्केटमध्ये आपला कॅम्प झाला, जनता मार्केटच्या देवेंद्रांचे स्टॉल आणि माझा स्टॉल होता, देवेंद्रांचा त्याच्याबरोबर माझा पण जळाला.
PPT सुरू होते, फक्त एक दोन मिनटं वाट पहा. लाईट गेल्यामुळं सगळं बंद झालं. खरं तर आपल्याकडे इन्व्हर्टर नाही किंवा स्टॅबलायझर नाही.
देवेंद्रांचं पण जळालं का?
लाईट जरी गेली तरी आपलं
मग त्यांनी काय केलं प्रोसिजर?
त्यांचं त्यांनी दिलं मी पण दिलं
पंधरा वीस मिनिट तरी आपला पी सी बंद व्हायला नको अशी जरा व्यवस्था करून घ्यायला पाहिजे.
दिलं ना?
घेतलेलं, मीच घेतलं होतं त्यांनी.
पण होईल, पुढे करू आपण.
हा. हे माफ का सोडा
ॲक्च्युली सूट भेटली तर
देऊन टाका मग टपालामध्ये त्यांना सांगितलं.
सर
साबलाच नाही. अच्छा, डीएमए ला त्यांना कशाला इथूनच होणार. डीएमए ला पत्र देऊन काय होणार आहे? जिग्नेश त्यांना डीएमए ला जाणार.
डीएमए ला फायदा नाही देऊन. इथे इथे आमच्याकडे उपायुक्तांना द्या आमच्याकडे.
इथेच आहे.
तिथून आम्ही बँकेला कदाचित फक्त पत्र देऊ शकतो बँकेला.
ऐका ना, पण इथे आहे ना, ऐका ना, इथे ना प्रति उपायुक्त साहेब असं होणार होतं आणि समाज विकास विभाग.
हम्म समाज विकास आहे.
त्यांनी काय म्हणलंय, महायुक्त डीएमए सीबीडी बेलगाव.
नाही नाही, डीएमए ला नाही.
मग आता हे रफ केल्यावर ऐका ना, ह्याच्यात हा हा
पेन्सिल न घ्या लिहून त्यांना आपल्याकडचं आपल्याकडचं ऍड्रेस द्या त्यांना लिहून पेन्सिल.
हा हे डीएमए नका लिहू. महा उपायुक्त साहेब, समाज विकास विभाग, नवी मुंबई महानगरपालिका.
समाज विकास.
हा असं. हो, ह्याच्यात व्हाईटनर लावून हे देऊ शकतात आता.
हां, करता येतं.
व्हाईटनर लावून. मावशी, व्हाईटनर आहे.
एक दोन मिनिटामध्ये पीसी सुरू होतोय. आपण दोन मिनिटामध्ये सुरुवात करूया. काय झालं पीसीला तेच कळत नाही. पीसी पण.
आता सुरू होतोय आवाज बघा. सॉरी, माझ्याकडचा लाईट गेल्याच्या काळामध्ये मी आपला आवाज माईक बंद केले असल्यामुळं आवाज येत नव्हता. आता येतोय आपल्याला आवाज, कारण मी माईकच बंद ठेवलेलं होतं. Okay okay. या हां म्हणजे आपण हे आता पाहिलं, हे लाभार्थी कोण आहेत याच्यामधले आपण हे सगळं पाहत होतो. तर बचत गटाचे लाभार्थी आहेत, मी मध्ये पण सांगितलं सर्वांशी की भिकारी किंवा चिंधी वेचणारे, घरकामगार, रस्त्यावरील विक्रेता, चर्मकार, फेरीवाला, अन्य सेवा पुरवणारे, रस्त्यावरच्या अन्य सेवा पुरवणारे, बांधकाम कामगार आहेत, नळ कारागीर आहेत, गवंडी आहेत, मजूर आहेत, रंगारी आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, हमाल आहेत, माथाडी कामगार आहेत, सफाई कामगार आहेत, स्वच्छता कामगार आहेत, माळी काम करणारे आहेत, गृहउद्योग करणारे कामगार आहेत, कलाकार आहेत, हस्तव्यवसाय करणारे कामगार आहेत, शिंपी आहेत, वाहतूक कामगार आहेत, चालक आहेत, वाहक आहेत, चालकाचा वाहकाचा मदतनीस आहे, गाडीवान आहे, रिक्षा चालक आहे, हे सगळे आपले लाभार्थी आहेत. आपण आज बचत गट संकल्पना पाहिली, याच्यामध्ये स्वयंप्रेरणेने दहा ते वीस महिलांचा सद गट होतो, बचत करतो, कर्ज घेतो, परस्पर सहकार्य आणि आर्थिक स्थिरता आणि सामाजिक एकता निर्माण होते. बँकेमध्ये बँकिंग व्यवस्थेत महिलांचा प्रवेश व्हावा, छोट्या प्रकारातली कर्ज मिळावे, गरिबी निर्मूलन व्हावं, आत्मविश्वास वाढावा, हे सगळे उद्दिष्ट आहेत. आर्थिक सक्षमीकरण व्हावं, स्वावलंबन निर्माण व्हावं, नेतृत्व क्षमता वाढावी, स्त्रियांचा समाजातील सहभाग वाढावा, उद्योजकता आणि रोजगार निर्मिती व्हावं आणि परस्पर विश्वास आणि एकात्मतेची भावना वाढावी, या पण गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. कार्यप्रणाली पाहिली, पंचसूत्रीप्रमाणे कार्यप्रणाली चालली पाहिजे. नियमित बचत, नियमित ब बैठक, कर्ज देणे, कर्ज परतफेड करणे आणि रेकॉर्ड अपडेट ठेवणे, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आपल्याकडे आहेत. त्या त्या प्रत्येक गोष्टीविषयी, या पंचसूत्रीच्या प्रत्येक गोष्टीविषयी आपण स्वतंत्ररित्या सविस्तर पाहणारच आहोत. इथे फक्त अगदी थोडक्यात सांगितलेलं आहे. आपण हे सगळं संपूर्ण प्रशिक्षण महिनाभराच्या कालावधीमध्ये घेत आहोत, त्यामुळं ही एस एच जीची कार्यप्रणाली आहे ती थोडक्यात या ठिकाणी सांगितलेली आहे. परंतु बचत बचत गटाची बैठक घ्यायची तर ती बैठक कशी घेतली पाहिजे, रेकॉर्ड लिहून ठेवायचं तर रेकॉर्ड कसं लिहून ठेवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीची सविस्तर माहिती पुढच्या पुढच्या सत्रामध्ये आपण देणारच आहोत. पारदर्शक व्यवहार पाहिजेत म्हणजे नेमकं काय पाहिजेत, ते कुठली गोष्ट त्याच्यामध्ये पाहिली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण पाहणारच आहोत. हे सगळे फायदेसुद्धा आपण बघितलेत. हे फायदे आपल्याला लक्षात आले पाहिजेत. हे फायदे जर कळले तर आपल्या गटामध्ये आपल्याला अडचणी आपण सुसंवादाने सोडवू शकतो. गट आहे तर गटामध्ये बऱ्याच वेळेला जे काही प्रश्न निर्माण होतात ते प्रश्न सोडवण्याची क्षमतासुद्धा आपल्या महिलांमध्ये ती निर्माण झाली पाहिजे. आणि का तर ते प्रश्न दुसऱ्या कोणामुळे निर्माण झालेले नाही तर आपल्याच गटातल्या महिलांमुळे निर्माण झालेले आहेत. मग आपण आपले प्रश्न आपण सोडवण्याची मानसिक तयारी ठेवायची किंवा आपल्यामध्ये जर चांगलं एकमेकांना सुसंवाद ठेवून बोलण्याचं, एकमेकांना समजून घेण्याची जर भावना असेल तर ते कसलेही प्रश्न चांगल्या पद्धतीने ते सुटू शकतात. त्यात कुणाला तरी कमी समजणं किंवा कोणाला तरी दुर् दुर्लक्षित करणं किंवा कोणाचं न ऐकणं किंवा जे काही अशा साम म्हणजे संवादात्मक अडचणी आहेत, त्या संवादात्मक अडचणी जर आपल्या दूर झाल्या तर आपल्या गटातले प्रश्न सगळे सुटू शकतात. अशा छोट्या मोठ्या सगळ्या व्यवस्थित प्रश्नावर आपण पुढे बघणारच आहोत.
तर आपण आज समारोपाकडे जाऊया. ह्या वीज पुरवठा खंडित होण्यामुळे आपल्या जवळजवळ दहा पंधरा मिनटं गेलेले आहेत, पण काय हरकत नाही. पुढे आपण काय नियोजन करू त्याला असं पुढे होणार नाही, किंवा जरी झालं असं तर आपल्याला आपलं काम चालू राहील या पद्धतीनं. तर सर्व ज्या काही सहभागी झालेल्या महिला, तुम्ही आपल्या बचत गटातल्या सर्व महिलांना या आजच्या प्रशिक्षणाची लिंक पाठवा आणि रोज दुपारी तीन ते चार या वेळामध्ये सहभागी होण्याविषयी त्यांना सांगा. मोबाईलमध्ये डाटा पाहिजे, तो डाटा त्यांनी सुरू केला पाहिजे आणि मग यूट्यूबच्या लिंकला क्लिक करून त्याच्यात सहभागी झालं पाहिजे. तर तुम्हाला काल पण सांगितलं की हे इथे फक्त पाहता येतं, ऐकता येतं, परंतु तुम्हाला काय बोलायचं आहे ते जे कॉमेंट बॉक्स आहे आपला कॉमेंट, तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही नाव, तुमचं नाव, तुमच्या बचत गटाचं नाव हे सगळं लिहू शकता. आता पण तुम्ही ज्या जेवढे कोणी सहभागी आहात त्यांनी नाव लिहिलं नसेल त्या कॉमेंट बॉक्समध्ये तर तुमचं नाव, तुमच्या बचत गटाचं नाव त्या चॅटमध्ये तुम्ही लिहू शकता कॉमेंटमध्ये. तर धन्यवाद. मी Dileep Gaikwad आणि मी आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये समाज विकास विभागामध्ये दीनदयाळ जन आजीविका योजनेमध्ये शहर अभियान व्यवस्थापक म्हणून मागच्या तीन महिन्यापासून मी या ठिकाणी सहभागी आहे.
संगीता मामी, ती मामी.
तर आपण मला माझ्या नंबरवर पण तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज टाकू शकता. माझा नंबर आहे nine one seven two five eight zero seven nine three. Number पुन्हा एकदा सांगतो, nine one seven two five eight zero seven nine three. आणि स्क्रीनवर पण तुम्हाला तो नंबर दिसत आहे. तर आज तुम्ही सर्वजण सहभागी झालात तर आपल्याला दर शुक्रवारी सत्रामध्ये आपल्याला, आज बुधवार आहे, गुरुवार शुक्रवार परवाच्या सत्रामध्ये आपल्याला या आठवड्यामध्ये जेवढी सत्र झाली त्या सत्रावर काही छोटे छोटे प्रश्न असतील आणि त्या प्रश्नाची एक गुगल फॉर्मची लिंक आपल्याला दिली जाईल आणि त्या लिंकवर आपण आपले एक उत्तर लिहून पाठवायचे. ते उत्तर माझ्याकडे येतील आणि मग त्याचे तसे आपल्याला पुढे ते प्रश्नमंजुषा आणि त्याचे गुणांकन होऊन जाईल. तर धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि आज वेळातला वेळ काढून आपण सह सहभागी झालेला आहात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. तर थांबूया आपण. नमस्कार.
वैशूला नाही समजला, ऐकलंच नाही तिने.
धन्यवाद. उद्या पुन्हा आपण तीन वाजता या सत्रामध्ये भेटूया. Thank you.